आणि मी सुद्धा मला करायचं असेल तर तुम्हाला सांगितल्याशिवाय कुठलीही गोष्ट केली नाही. मग या विश्वासाला तडा तुम्ही का घालविला? मला हे का सांगितलं नाही? या दोघांना इथे राहायला एवढा मोठा विस्तीर्ण महाल बांधून दिला.
एवढ्या विश्वासानं संसार चालला.
हा.
तू म्हणालीस की तुला मी सांगितलं नाही, खरंच सांगितलं नाही, याचं कारणही सांगेन, पण एक सांग, तुला जाणीव झाली की मी यांना इथं ठेविलं म्हणजे हा जर विश्वास होता तर तू मला विचारू शकली असतीस.
हा. हो. हो, मान्य आहे.
यांना मारणं हा पर्याय नव्हता त्याच्यावर.
हे सुद्धा मला मान्य आहे. तुम्हाला विचारून त्यानंतर जर तुम्ही सांगितलं असतं तर यांना मी मारलंही नसतं. पण तुम्ही विचारायला हल्लीकडे माझ्या महालात आलात का?
वेदांगी, मी राजा आहे, जन्मदेत्या पित्यानं राज्य दिलं, तुझ्याशी लग्न लाविलं, पण केवळ हे राज्य सांभाळण्यासाठी मी योग्य आहे की नाही याचा पूर्ण विचार करून त्यांनी निर्णय केला होता.
हा. हा हा.
दुसरी गोष्ट, संसार चालवत असताना नवरा बायको यांचा संसार हा विश्वासावर चालला जातो. त्या विश्वासाला एकदा तडा गेला की तो कधीही पुन्हा साधता येत नाही. संसार चालवत असताना कधी कधी काही अशा घटना घडतात की त्या एकमेकापासून दूरही ठेवायच्या असतात. आणि हे मी तुला का सांगितलं नाही याचं कारण अगोदर आहे.
काय कारण?
तू कोणी सामान्य नव्हेस, तू या जनतेची महाराणी म्हणजे पर्यायी तू जनतेची आई आहेस.
हम्म. खरंय.
आणि जनतेची जी आई मानली तिला स्त्री चारित्र्य सांगण्याची गरज नाही. स्त्री चारित्र्याला एकदा तडा गेला की तो पुन्हा कधी साधता येत नाही.
हम्म.
ज्या एका स्त्रीला या एकांतवासात तिच्या बापा समवेत ठेविलं याचं कारणच काय माहिती आहे का? तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न एका क्रूर म्हणजे ब्रह्मराक्षसानं केला.
हा.
तिला वाचवण्याचं कार्य तुझ्या नवऱ्यानं केलं, पण वाचवलं तरी तो ब्रह्मराक्षस जिवंत आहे, कारण त्याची नजर हिच्यावर आहे.
हम्म.
ती नजर असल्यामुळं त्या ब्रह्मराक्षसाला कळू नये की ही कुठं आहे.
हम्म.
आता ही कुठं आहे हे कळू नये तर ते कुणालाच कळता नये म्हणून त्याला या एकांतवासात ठेविलं होतं.
हे मान्य करते मी, नाही असं म्हणत नाही, कारण एका स्त्रीवर आलेलं अरिष्ट तुम्ही दूर केला याच्या बाबतीत माझं म्हणणं काहीच नाही.
हम्म.
पण समजा तो ब्रह्मराक्षस, या ब्रह्मराक्षसाने हिच्यावर संकट आणलं आणि म्हणून पुनश्च कदाचित येईल, तिच्यावर संकट येईल म्हणून तुम्ही हा महाल बांधून दिला.
हा. हम्म.
मग त्यापेक्षा हे जर तुम्ही मला कधीच केलं असतं तर मी याचाही विचार केला नसता, महालही बांधण्याची गरज नसती, मी माझ्या राजधानीत ठेवून घेतला असतं, तिच्याबरोबर मी राहिली असती.
वेदांगी,
पण हे न सांगता केल्यामुळेच मारावं लागलं.
मी उगाच हे केलं नाही, त्याचं चित्र आता दिसलं ना. एवढं जर तू त्यांना सांभाळणारी असती तर ज्यांना आपल्या नेत्राला पाहता येत नाही अशी वृद्ध व्यक्ती आणि ब्राह्मण म्हटल्यावर या जगात देवापेक्षा महान अशा जिथं तू मारतेस तिथं तुझ्या मनात काय चाललंय न ओळखलं एवढं अज्ञान नाही.
हा. हो,
ऐक, तुझ्या या बोलण्यावरून माझ्या ध्यानी आलं ना, तुझं काय मत आहे? वेदांगी, तूच नव्हे तर जगातील लग्न झालेल्या स्त्रीनं एक ध्यानी ठेवावं की स्वतःच्या नवऱ्याला मुठीत ठेवण्यापेक्षा स्वतःच्या नवऱ्याला जी खुशीत ठेवते ना ती खरी या जगातील पतिव्रता ठरली जाते.
काय ते? हा, आतापर्यंत लग्न झाल्या दिवसापासून माझा नवरा खुशीतच होता. आतापर्यंत तो कधी त्याला मी वाईट मार्ग दिला नाही किंवा वाईट वागले नाही त्याच्याशी मी.
हम्म
पण आतापर्यंत त्याला खुशीत ठेवलं, पण त्याचा परिणाम आज मला भोगावा लागला.
काय म्हणून बंद कुठे झालाय?
आता आमचा श्वास बंद होत चाललाय ना.
आता बंद होणार आहे.
तिला आणून इथं ठेवलं, त्यामुळे तुम्हाला सांगते, हे मला ज्ञात नव्हतं. बिचारा माहेरचा ठेवलाय, त्यानं सांगितलं मला.
ते माझ्या ध्यानी आलं ना. तू इथं कशी आलीस, कुणामुळे आली हेही मला आता कळलंय आणि तुझ्या मनातील कळलंय, म्हणून एक आता निर्णय माझा आहे.
हा
आणि तो श्वास कसा बंद होणार हे जर तुला पाहायचं असेल तर आता सुरुवात इथून.
हा,
तू इथं घेऊन आला. आता निर्णय माझा आहे. या साम्राज्याचा राजा मी आहे.
हो.
मी सांगेन त्याप्रमाणे वागायचंय.
होय हो.
यांची समजूत तुझ्या दृष्टीनं तू घालायला आला, समजूत घालण्यात हुशार दिसतोय. मग ती तर समजूत आता घालायची आहे.
काय सांगता?
वेळ लावू नकोस.
होय.
तयार आहेस?
होय, तयारी केला.
मग क्षणाचा वेळ न लाविता यांना तू मार मार मारलं होय ना?
तुमका घेतलं या पुढे. हा.
मग जसं यांना मार मार मारलंस तसं वेळ न लाविता तसाच फटके हिच्यावर तुला
महाराजांनो, नाही जमाचा, मी पाया पडतोय.
विश्वास, विश्वास. तुला आतापर्यंत एवढे सण गेले, काय काय मी वाढलं तुला?
होय हो. हो, किती गोड गोड.
आज तुला चण्याची उसळ.
हो हो, ती कंटाळा त्याच्यासोबत खाल्लंय.
तू म्हणतो माझ्या छातीत दुखतंय, कदाचित त्याच्यामुळे दुखत असेल.
होय.
मी नाही म्हणत नाही, पण खाल्ल्या अन्नावर बेईमान होऊ नको. हात लावायचा नाही,
अच्छा, मी तुमका मारू मी खुळावलंय नाही का? इतक्या गोड गोड तुमच्या हातचा खाल्लंय. महाराजा, नाही जमाचा, तिच्या हातचं अन्न खाल्लंय मी.
काय ते तिच्या हातचं अन्न खाल्लंस, तिनं वाढलेलं अन्न खाल्लं, पण ते अन्न आणणारा जबाबदार मी आहे.
हो.
आणि जो जबाबदार आहे त्याच्या मताप्रमाणे जर वागला नाहीस, जे जे खाल्लंयस ते इथं बाहेर काढावं लागेल.
महाराजांनो, जमाचा नाही.
घे हाती,
हात लावायचा नाही.
नाही महाराजांनो, नाही जमाचा म्हणताय.
मार तिला. नाही जमणार,
या पाया पडतोय तुमच्या, नाही जमाचा.
नाही जमणार, नाही तुम्हाला, नाही, नाही.
नाही.
यांना मारताना लाज वाटली नाही तुम्हाला?
विश्वास चुकला महाराजा,
विश्वास सगळं सहन कर माझ्यासाठी.
किती सहन करतोय हे मला पाहायचंय.
महाराजांनो नको.
यांना यातना देत असताना आनंद मिळवत होतात, तीच अवस्था हिची तुला करायची आहे.
लागलं तिथं चोळ ना.
मारतोय नाही मारणार, नाही मारणार.
महाराजांनो
आता खरं लागलं काय रे?
कोण?
सगळं सहन कर, उठू नको. उठायला जमत असेल तर.
महाराजांनो चुकला,
त्याची ही शिक्षा आहे, ते चुकलंय त्याची शिक्षा आहे.
चुकला माझं.
हे हाती आणि हाती घेतला नाही.
नाही महाराजांनो जमत नाही.
विश्वास, तुला राजकर्ते मारायला सांगतायत ना, मार ना तू, मार. आई ग, आई ग, आई ग, अरे किती तुला मारलं.
दुखता
विश्वास
अरे तावळे मेला जागा बघून तरी मारणार, कुठं कुठं मारतोस रे?
वेदांगी ऐक, हा मार याला मी का द्यायला लाविला? कारण त्यांना यथेच्छ तुम्ही मार दिला, तुम्हाला याची जाणीव व्हायला हवी म्हणून. आणि याचा अर्थ तुला शासन अजून कुठं दिलंय? आणि आता ते शासन मी तुला देतोय, कारण या चिंदापुरात ज्यानं ज्यानं अपराध केला ती व्यक्ती कुणी असू दे, ती व्यक्ती कोण आपली आहे याचा विचार केला जात नाहीये. तुझ्या हातून अक्षम्य अपराधच घडलाय हा. एकतर या ब्राह्मणाला तू मारलंच, दुसरी गोष्ट संशयाचा वादा तुझ्या मनात भिरलाय ना, मग अशी जर संशयाची स्त्री असेल तर त्या संसाराला अर्थात नाही येईल, म्हणून तुला एकच शासन या चिंदापुरातून तू
काय नाही महाराज, अहो आयुष्याला कादा घेतलं मी माझं जीवन जगविलं.
हद्दपार.
माझ्या बापानं मला लाडानं आज माझं जीवन जगविलं होतं. त्याने माझं आतापर्यंत तुम्ही मला हवं नको ते सुद्धा देण्याचं कर्तव्य केलं आणि आज माझ्यावर एवढी कठोर शासनाची परमावधी मला नाही हो जमणार. क्षमा करा, मला नाही जमणार.
राजकर्त्यानं दिलेलं शासन आहे, अर्थात ते शासन तुला भोगायचंच आहे का?
चालेल, राजआज्ञे, या राजआज्ञेचं उल्लंघन कुणीही करू शकत नाही आणि म्हणून जर तुम्ही मला हद्द पार करत असाल मी जाते, पण जाताना एकच सांगते, ज्या माय माऊलीची सेवा आतापर्यंत मी केली त्या माझ्या माय माऊलीला माझा अखेरचा दंड अखेरचा दंडवत. पण एक लक्षात ठेवा, आज तुम्हाला बायकोची किंमत नाही कळणार आहे.
काय कळली
आणि तुम्ही यांच्या वतीनं निर्णय घेऊन मलाही घालवित आहात, मी जाते मी.
जा,
पण एक दिवस तुमच्यावर ज्यावेळी संकट येईल त्यावेळी निश्चितपणे तुम्हाला बायकोची आठवण येईल.
जाग मला ती वेळ येईल याचा विचारही करू नकोस.
तू एवढे हाल अपेष्टा काय झालं काय तुला?
अडकलो
अडकलं, एवढं अडकलास, पण अडकलास पण एक आता असं कर, तू इथेच अडक, कारण तू माझ्या बरोबर येऊ नको.
काय हा तुमची काळजी
अडकलायस ना तू, मग आता इथं काय राजकर्ते सांगतील ना ते कर, कारण इथे तुझा पगार वाढ हवा असेल तर पगार वाढ सांग, ते काय सांगतील त्या अटी त्यांच्याप्रमाणे तू वाग. माझ्या बरोबर आला तर तुला जीणं जगणं कठीण होणार आहे. त्यावेळी असं कर, आता ही मान अशी खाली कर आणि इथंच राहा.
तुमची काळजी हो गेलो. आंधळ्यात फसवल्या.
काय
बरोबर केला ना, योग्य केला. हा काही एक चुकाक नाही. राजा होय तर तुमच्यासारखे होय.
तुझ्या सारख्यांना सांगण्याची गरज नाहीये,
ऐकला नाही म्हणजे का बरोबर केला असता.
समजलं? सूत्रधार तू होतास, काय मिळवायचं होतं तुला? कुठली जागा मिळवायची होती?
माती खाल्लंय हो
त्याचे परिणाम काय झाले हे कळलंय. म्हणून या जगात कोण काय सांगतोय, आपण काय कुणाचं ऐकावं याचा विचार प्रत्येकानं करायचाच नाही. इथं जो अपराध घडलाय त्या अपराधाला शासन झालंय, पण अजूनही तुझा विचार केलाय.
महाराजांनो.
पण पुन्हा जर असं काहीतरी इकडे विपरीत घडवशील, पुन्हा जर असं काही करशील, आता ठेवतोय, पण जर पुन्हा काहीतरी करशील तर फासाच्या चटणावर तुझ्यावर करीन.
माका कामार ठेवलंय हा, माका घालवू नको. नको महाराजांनो, नाही असा करूच.
जा, पुन्हा असे प्रमादीचा करू नको.
महाराजांनो चुकलं नाही, असा पुन्हा नाही करूच आहे
आमच्यामुळं तुमच्या संसारी वितंडवाद निर्माण झाला.
नाही ब्राह्मण, हे तुमच्यामुळे नाही हो घडलं. ओ जिला वाटत होतं की श्रीमंत बापाची मी कन्या आहे, बापानं राज्य दिलं म्हणजे नवरा आपल्या मताप्रमाणे वागला पाहिजे, आणि हा जिचा अहंभाव निर्माण झाला, अशा शासन केलंय. या व्यक्तीची ऑर्डर आहे. कोण आपण?
ते याला साध्य झालं नाही. ते साध्य करण्यासाठी कालकूट तुझ्या नेत्रासमोर.
हे कालकूट! अरे ज्याचा मार्ग रोखण्याचं कार्य मी केलं, अरे सर्व घडवण्याचं कार्य तू जर करत होता तर खरी गरज तुझी होती. अगोदर तुला शासन.
जीवनाची नारी दोरी विचाराले हादरे, वाट खळग्या रे नको डोळे झाकले. जीवनाची नाडी थोडी विचाराने हागले, वाट खळग्याची रे नको डोळे झाकले, वाट खळग्याची रे नको दूर लोटू. दीन दुबळ्याना, दीन दुबळ्याना नको दूर लोटू. दीन दुबळ्याना, दीन दुबळ्याना पिंडदानासाठी शोधिता वऱ्याना, पिंडदानासाठी शोधिता वऱ्याना, जीवनाची गाडी तू नको डोळे झाकले. हाती बघुनी भाव खुळा, हाती बघुनी भाव खुळा, देवा दयाळा, देवा दयाळा, देवा दयाळा, दिसे मार्ग हायाळा, दिसे मार्ग हायाळा, केवळ तू एक जाण, केवळ तू एक जाण. देवा दयाळा, देवा दयाळा, देवा दयाळा.
का थांबतो? अशा राजकर्त्याचा शेवट झाला पाहिजे.
नाही,
नाही, उदयीच्या हमला केला या ब्रह्मराक्षसाचं आणि या स्त्रीचं मी लग्न लावणार आणि लगेच तुझ्यासाठी शासन.
नाही, नाही का? नाही. एका स्त्रीच्या जीवनाची अशी वैराण वाळवंट करून तुम्हाला काही मिळेल माहित आहे? आणि त्या दृश्य पाहण्यापेक्षा शेवट करा. भगवत काय नाही, असं करू नका.
तुझ्या हरवल्या पाऊल वाटा, स्मृती तयाच्या हृदयी ठसल्या, स्मृती तयाच्या हृदयी ठसल्या, जगू मी कोणाचा सांगना, जगू मी कोणाचा सांगना, जगू मी कोणासाठी.
राजकर्त्याला शासन केलं अशा चिन्ह.